नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील वरवटी गावात स्वर्गीय अनंतराव चाटे स्मृती समारोह सुरू असून यात बहारदार नामांकित कवींचे कवी संमेलन संपन्न झाले. यात अध्यक्षस्थानी प्राध्यापक मुकुंदराज पंखे अंबाजोगाई, तर प्रमुख उपस्थितीत सहभागी असलेले कवी अहमदपूर येथील राजेसाहेब कदम, माजलगाव येथील प्रभाकर साळेगावकर, परळी वैजनाथ येथील अरुण पवार, बीड येथील सत्यप्रेम लगड, वरवटी येथील श्रीकृष्ण चाटे, दिवाकर जोशी, बालाजी मुंडे, राजेंद्र रापतवार, संजय तिडके, सतीश क्षीरसागर यांची उपस्थिती होती. सुरुवातीला या कार्यक्रमाचे आयोजक गावचे प्रतिनिधी सुधाकर ज्ञानोबा चाटे यांनी प्रास्ताविक करत अधिक माहिती दिली.
रुपयाची मी प्रशासकीय मंजुरी त्यांच्या आणलेल्या आहेत आणि येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या सर्व रस्त्यांचं काम चालू होईल. आपण ज्या ठिकाणी बसलेला आहात तो आपल्या भाऊच्या दुकानापासून ते ग्रामपंचायत पर्यंत आणि आपल्या साकूर पांदीचा रस्ता हे काम सुद्धा येत्या आठ दिवसामध्ये आपल्याला झालेलं दिसेल. बाकी बोलण्यासारखे विषय खूप आहेत. मागील एक वर्षामध्ये सर पंचायत समितीच्या माध्यमातून पस्तीस विहीर या गावामध्ये मंजूर झालेल्या आहेत व येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अजून वीस एक विहिरी मार्च यांच्या आत मंजूर होतील. गायगोटे असतील, गोरगरिबांच्या घरकुलाचा प्रश्न असेल, कसल्याही पद्धतीचं राजकारण न करता फक्त गरजवंत आणि गरीब हा केंद्रबिंदू मानून मी यापुढे काम करीन आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षात येणाऱ्या वर्षाचं माझ्या कामाचं सामाजिक ऑडिट मी तुमच्या समोर देईल हा शब्द देतो.
ग्रामीण भागात असे स्मृती समारोह होत असल्याने आता गावागावातून कवी साहित्यिक निर्माण होत आहेत. तसेच युवा सरपंच व त्यांच्या सहकार्यांनी सुरू केलेल्या या उपक्रमाला शुभेच्छा देत माजलगाव येथील कवी प्रभाकर साळेगावकर यांनी सुंदर कविता सादर केल्या.
सोडा अंधाराची भीती हेच मातीच सांगण, सोडा अंधाराची भीती हेच मातीच सांगण, गावागावावर फुललया काळ्याईच चांदण, गावागावावर फुललया काळ्याईच चांदण. उन्हाच्या झळा सोसून झाल्या, पावसाच्या धारा नाचून गेल्या, उन्हाच्या झळा सोसून झाल्या, पावसाच्या धारा नाचून गेल्या. रास मोठी मोठी व्हावी, रास मोठी मोठी व्हावी, गारव्याचं हे मागण, गावागावावर फुललया काळ्या आईचं चांदण, गावागावावर फुललया तुझ्या कष्टाचं हे चांदण.
यावेळी विविध कवींनी आपल्या रचना सादर केल्या. यात कवी राजेंद्र रापतवार, बालाजी मुंडे, दिवाकर जोशी, संजय तिडके, सतीश क्षीरसागर यांचा सहभाग होता. यावेळी कवी अरुण पवार यांनी शुभेच्छा देत आपल्या विशेष कविता सादर केल्या.
अरे पावसा पावसा काय केली सही देना, कोकिळा बिगान गायना रघु मैने संग राहीना, कोकिळा ही गान गायना राघू मैने संग राहीना. अरे पावसा पावसा, अरे पावसा पावसा काय केली सही देना, कोकिळा बी गान गायना राघू मैने संग राहीना, कोकिळा ही गान गायना राघू मैने संग राहीना.
दररोज विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून कैलासवासी रघुनाथराव मुंडे विश्वस्त मंडळ, रघुनाथ ग्रामविकास मंडळ, कैलासवासी रघुनाथराव मुंडे सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने केलेल्या या आयोजनाबद्दल अभिनंदन करत कवी प्राध्यापक मुकुंद राजपंखे यांनीही आपल्या कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहे.
लेकीबाळींसाठी लिहिली आहे. शाळेत जाणाऱ्या मुलींना काही प्रश्न पडतात आणि ते प्रश्न बापासमोर मांडले गेले पाहिजेत. बापाला प्रश्न विचारणारी ही मुलगी, आम्ही मुलींनी मन मारून का जगावयाचे, आम्ही मुलींनी मन मारून का जगावयाचे, मुकेच राहून सुख दुरून का बघावयाचे, आम्ही मुलींनी मन मारून का जगावयाचे, मुकेच राहून सुख दुरून का बघावयाचे. सकाळ म्हणजे किती जीवाची गडबड घाई, सकाळ म्हणजे किती जीवाची गडबड घाई, पाहून तुझला अवघड मजला वाटे आई.
या कवी संमेलनाला गावकऱ्यांनीही मोठा प्रतिसाद दिलाय. यात वात्रटिकाकार बीड येथील कवी सत्यप्रेम लगड यांनी चौफेर कवितांच्या माध्यमातून फटकेबाजी करत विद्यार्थ्यासह गावकऱ्यांना खळखळून हसविले.
सुधीर भाऊंनी खूप मोठा मगाशी सांगितलं आणि वाचनालयाचा वारंवार उल्लेख होतो या ठिकाणी.
खूप चांगलं वातावरण आहे इथं वरवटीमध्ये. ज्ञान, संस्कृती आणि संस्काराचं इथं चैतन्याचं गाणं आहे. ज्ञान, संस्कृती आणि संस्काराचं इथं चैतन्याचं गाणं आहे. अरे हे वरवटीचे माणसं म्हणजे खणखणीत नाणं आणि बावन कशी सोनं आहे. खणखणीत नाणं आणि बावन कशी सोनं आहे. गाववेशीच्या पांदी मंदी गार वारा सुटला होता. आपण सगळं पांदीतून आलेलो आहे, त्यामुळे हे वातावरण आपल्याला माहित आहे. गाववेशीच्या पांदी मंदी गार वारा सुटला होता. साहेबाने गुड मॉर्निंग म्हणताच तो ताडकन उठला होता. डोळ्यात डोळा घालून त्याने साहेबाला पाहिले आहे. ती वेळच असते चिंतनाची. दिवसभर काय करायचे ते सकाळीच ठरतं. डोळ्यात डोळा घालून त्याने साहेबाला पाहिले आहे. साहेब थोडा वेळ वेट करा, अजून धुवायचे राहिले आहे.
कवी व साहित्यिक क्षेत्रात विद्यार्थ्यासह युवक युवतीही मोठ्या प्रमाणात स्वतः कविता करताना दिसून येत आहेत. यात गावचे सुपुत्र असलेले कवी श्रीकृष्ण चाटे यांनी आपल्या कविता सादर केल्या.
फास गळ्यातला हो सांग सोडवेल का कुणी, हाती दोर घेऊनी बाप चालला राणी, हाती दोर घेऊनी बाप चालला राणी. सरसर पावलाने टाकली मागे पाय वाट, सरसर पावलाने टाकली मागे पाय वाट. बाप वाचवाया पोरांनी पार केला या घाट, बाप वाचवाया पोरांनी पार केला या घाट. माये टाव फोडती जोरा जोराने, माये टाव फोडती जोरा जोराने. बाप लटकला फासावर, संसार मोडला दोराने.
अतिशय बहारदार कवी संमेलन सादर करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांनी या कवी संमेलनाला मोठा प्रतिसाद दिलाय. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना अहमदपूर येथील कवी राजेसाहेब कदम यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत कवी संमेलन उत्तम सूत्रसंचलन करून बहारदार कविता सादर केल्या.
की साहेब, परवा लोकसभेत तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या प्रेम प्रकरणातून होत असल्याचे सांगितले तेव्हा मन भरून आले बघा साहेब. आमच्या मरण्याची कारणं ओळखणारे कोणीतरी आहे हे ऐकून किती समाधान वाटलं साहेब. आमच्या मरण्याची कारणं ओळखणारं कोणीतरी आहे हे ऐकून किती समाधान वाटलं साहेब. होय साहेब, आहेत आमचे, होय साहेब, आहेत आमचे लपडे. शेणा मातीशी, माणसाच्या जातीशी, गुराढोरांशी आणि तुमच्यासारख्या थोरांशी, चोरांशी चुकून म्हणलो, आणि तुमच्यासारख्या थोरांशी.
दुष्काळ आमच्या पाचवीलाच पुजलेला की हो साहेब, दुष्काळ तर आमच्या पाचवीलाच पुजलेला की हो साहेब, कधी कोरडा तर कधी ओला. दुष्काळ आमच्या पाचवीलाच पुजलेला की हो साहेब, कधी कोरडा तर कधी ओला. म्हणून आम्ही झेडकारत नाही कधीच काळ्या आईला आणि दावणीच्या गाईला. दुष्काळ आमच्या पाचवीलाच पुजलेला की हो साहेब, कधी कोरडा तर कधी ओला. म्हणून आम्ही झडकारत नाही कधीच काळ्या आईला दावणीच्या गाईला. व्याज चक्रवाढ व्याज भरता भरता आमच्या कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या साहेब. व्याज चक्रवाढ व्याज भरता भरता आमच्या कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या साहेब. पण आम्ही प्रेम करतोच ना त्या सावकारांवर, त्यांचे उंबरटे झिजून झिजून आमचे जोडे फाटून गेले साहेब.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन उपमुख्याध्यापक सुग्रीव नेहरकर यांनी तर आभार संजय फड यांनी केले. यावेळी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक शिवाजीराव चाटे, उपसरपंच गोविंद उघडे, नरसिंग चाटे, ज्ञानोबा चाटे, गंगाधर चाटे, लहुदास मुंडे, हरिभाऊ मुंडे, पंडित चाटे, श्रीहरी कांदे, श्यामसुंदर मुंडे, सूर्यकांत आपेट, मनोज मुंडेसह आदी गावकऱ्यांनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.